नमस्कार मंडळी, पुरी तर आपण नेहमी खातो, पण पुरी म्हटलं की ती फक्त तळलेलीच पुरी येते आपल्या डोळ्यासमोर. पण आज आपण पाण्यामध्ये तळलेली पुरी बनवणार आहोत आणि तीही अगदी छान टेस्टी असं त्यापासून आपण पदार्थही बनवणार आहोत. तर पाण्यात तळलेली पुरी आणि त्यापासून बनवलेला अगदी छान असा टेस्टी पदार्थ या रेसिपीमध्ये आज दाखवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. नॉर्मल आपण चपातीसाठी जे पीठ वापरतो तेच घ्यायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे आता एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. यामुळे या पुऱ्या अगदी छान अशा येतात. पीठ व्यवस्थित मिक्स करून लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून अगदी छान घट्टसर असा पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ अगदी छान असं भिजून तयार झालं आहे. त्यानंतर त्यावर पाच ते दहा मिनिट झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ अगदी व्यवस्थित मुरेल. तर इथे पाच ते दहा मिनिट झालेले आहेत. भिजवलेलं पीठ परत पोळपाटवर घेऊन थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही याऐवजी आपण चपातीसाठी जे भिजवलेलं पीठ असतं त्याच्यातलं जर कणिक उरलं भिजवलेलं तर तेही वापरू शकतात या रेसिपीला. तर इथे आता भिजवलेलं कणिक मी थोडंसं मळून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण पुरीसाठी जेवढे पिठाचे गोळे घेतो तसे लहान लहान आकाराचे पिठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. आणि आता एक पिठाचा गोळा घेऊन त्याला कोरडं कणिक लावून अगदी एकसारखी अशी पुरी लाटून घ्यायची आहे. खूप जाडसरही नाही ठेवायची आणि खूप बारीकही नाही ठेवायची आहे. अगदी व्यवस्थित अशी ही पुरी मी लाटून घेतली आहे. तुम्ही बघू शकतात अगदी एकसारखी अशी झालेली आहे आणि खूप जाड पण नाही. तर अशा प्रकारेच आता राहिलेल्या सर्व पिठाच्या गोळ्यांच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. सर्व पुऱ्या एकदाच लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे आता पुऱ्या लाटून झाल्या आहेत, अगदी व्यवस्थित अशा लाटून घेतल्या आहेत मी. आणि त्यानंतर आता एका साईडला कढईमध्ये दोन ग्लास पाणी तापायला ठेवलेलं होतं. पाणी अगदी छान असं उकळतं आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये आता इथे मी एक पुरी सोडलेली आहे. आपण जेव्हा पुरी पाण्यात सोडतो तेव्हा ती तळाशी जाते आणि ज्यानंतर पुरीची एक साईड छान अशी उकडून होते त्यानंतर पुरी पाण्याच्या वरती तरंगते. तर इथे तुम्ही बघू शकता पुरी आता पाण्यावर तरंगते आणि या स्टेजला आता पुरीची साईड चेंज करून द्यायची आहे. तर या पुऱ्या आता एक एक करून अशा प्रकारेच दोन्ही साईडने गरम पाण्यामध्ये अगदी छान अशा उकडून घ्यायच्या आहेत. तर इथे आता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. दोन ते तीन मिनिटात ही पुरी अगदी छान अशी शिजते. तर शिजलेली पुरी मी काढून घेतली आहे. त्यानंतर दुसरी पुरी टाकली आहे. अशा प्रकारे आता सर्व पुऱ्या या गरम पाण्यातून उकडून घ्यायच्या आहेत आणि अगदी व्यवस्थित गार करून घ्यायच्या. तर इथे आता पुऱ्या अगदी व्यवस्थित अशा गार झाल्या आहेत. मी पोळपाट घेतलं आहे आणि पोळपाटवर आता उकडून गार केलेली एक पुरी ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर इथे मी ओलं नारळ घेतलं आहे, ते बारीक किसणीने अगदी व्यवस्थित असा किस सर्व पुरीवर व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे, कडेपर्यंत व्यवस्थित पसरवायचा आहे. त्यानंतर गूळ घेतला आहे मी, गूळही तशा प्रकारेच किसणीने किसून टाकून घ्यायचा आहे. तुम्ही किती प्रमाणात गोड खाता त्या प्रमाणात तुम्ही गूळ कमी जास्त करू शकतात. तर इथे आता मी अगदी चिमूटभर अशी वेलची पावडर टाकून घेतली आहे, यामुळे छान टेस्ट येते. आणि आता अशा प्रकारे ही पुरी व्यवस्थित रोल करत न्यायची आहे, व्यवस्थित गुंडाळी करून घ्यायची त्याची, खूप जास्त प्रेस करायची काही गरज नाही, अगदी आपोआप ही पुरी व्यवस्थित चिकटते. तर इथे तुम्ही बघू शकता पहिला रोल तयार झाला आहे. अगदी टेस्टी अशी ही रेसिपी लागते आणि तुम्ही जर डाएट वगैरे करत असाल तर अगदी उत्तम असा हा पर्याय आहे, कारण डाएट करणाऱ्या बऱ्याच व्यक्ती तेलकट वगैरे खात नाही, तर त्यांच्यासाठी हा पदार्थ अगदी उत्तम आहे. अगदी कमीत कमी म्हणजेच आपण फक्त कणिक भिजवताना तेलाचा वापर केला आहे, नंतर अजिबात तेलाचा वापर केला नाही. तर लहान मुलांनाही हा पदार्थ खूप आवडतो आणि अगदी पौष्टिक आहे आणि झटपट तयार होणारा आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर तयार केलेले रोल मी एका डिशमध्ये ठेवून घेतले आहेत आणि त्यानंतर वरून काजू बदामची थोडीशी पावडर टाकून घेतली आहे. यामुळे हे रोल दिसायलाही छान वाटतात आणि त्यांची पौष्टिकताही वाढते. तर इथे आता दोनही रोल अगदी छान असे तयार झालेत. अगदी पोटभरीचा असा हा नाश्ताही तयार होऊ शकतो तुम्ही जर नाश्त्याला हा पदार्थ बनवला तर, किंवा मधल्या वेळेस मुलांना खाण्यासाठी हा पदार्थ बनवून दिला तर अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. तर हा टेस्टी आणि पौष्टिक असा हा पदार्थ तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा.